दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या भीषण स्फोटानंतर पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांनी देशभरात मोठ्या प्रमाणावर दहशतवाद विरोधी मोहीम सुरू केली आहे. दिल्लीतील स्फोटानंतर देशभरात सुरक्षा दलांनी आक्रमक मोहीम सुरू केली आहे. पंधराशेहून अधिक संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले आहे. देशभरात छापेमारी सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्रातही यंत्रणा सतर्क झाली असून पुणे, मुंबईत एटीएसने धाड टाकली. मुंब्र्यात दहशतवाद विरोधी पथकाचं धाडसत्र सुरू असल्याची माहिती पुढे आली. यात शिक्षक असलेल्या इब्राहिम आबिदी यांच्या मुंब्रा आणि कुर्ला येथील घरावर एटीएसने धाड टाकली. यावेळी घरातून मोबाईल, लॅपटॉप, हार्ड डिस्क जप्त करण्यात आली आहे. दरम्यान या कारवाईत इब्राहिम अबिदी नावाच्या एका शिक्षकाला ताब्यात घेऊन चौकशी करण्यात येत आहे. एटीएसला संशय आहे की हा मुलांना दहशतवादी कृत्यांसाठी प्रवृत्त करत होता. अबिदीच्या घरातून इलेक्ट्रॉनिक वस्तू जप्त करण्यात आल्या असून त्याचा तपास केला जाणार आहे. तर एटीएसने पुण्यात सुद्धा छापेमारी केली आहे. दहशतवाद विरोधी पथकाकडून पुण्यातील एका व्यक्तीची कसून चौकशी करण्यात येत आहे. दहशतवादी जुबेर हंगरगेकर याच्याशी संबंध असल्याच्या संशयावरून छापेमारी करण्यात आली आहे. अद्याप त्या व्यक्तीला ताब्यात घेतलेले नसलं तरी त्याच्या घराची झडती घेण्यात आली आहे.